सब अगर झूठ है ना तो हाँ
उसका फैक्ट बेस देखो, उसका फैक्ट क्या है, टोटल फैक्ट बेस होना चाहिए.
सर, उसमें जो जलाई ना गाड़ी, वो जलाई जो जलाई देख रहा है वीडियो उसका, उसमें को जो लड़के दिखते हैं वो कैसे टाइप के, कौन सा इसमें से अजमेर से आता कि ये कौन है. ये लोग बैठे वाले शिवाजी चौक में गाड़ी जलती उधर. अरे हम कैसी जलाई, किसने जलाई, जानबूझ के जलाई, ये लोगों का ध्यान उधर जा रहा और हम मीडिया को उतना आ रहा है कि यहाँ रिकॉर्ड हो रही है और इसको गाड़ी चला रहे है, तो गवर्नमेंट की नाश कर रहे हैं, गवर्नमेंट की प्रॉपर्टी. यही ये राजनीति है जी, ये गलत है.
चलाइए सर, जो भी किया जाएगा फैक्ट बेस किया जाएगा, टोटल 100%.
ये इसका मुझे कंप्लीटली चेक करो आप, किसी ने जलाया, क्योंकि ये बहुत जरूरी है. इस पे आपको पता है, ये हर चीज आपको पता है. अभी सीडीआर इनके सीडीआर इनका निकालो खुद का और खुद ही लोग देंगे. तुम्ही पण आपला जर तुम्हाला सगळं तुमचं खूप म्हणजे सर्वबाज अधिकारी आहात तुम्ही. जर काय तर खरं करा, काय काही होत नाही, काय होत नाही.
आम्ही पहिल्यापासून जातो.
त्याच्यावर नाही होत असेल, पण माझं म्हणणं आहे की अगर ये पहिले पीछे गए होता तो उस दिन वो नहीं वाचला. साहेब, तुम्हाला पण प्रेशर आहे, पण प्रेशर मध्ये होता, पण आज कुणी मंत्री नाही, आज काय सरकार म्हणजे असू द्या, कोणी मंत्री असू, मंत्री असू, कोणी असू, तो राजकारण असू द्या, त्याच्यावर आपल्याला न्याय फक्त द्या. ये आपके तरफ जो है तो वो करना है. और मेरा ऐसा कोई भी है तो आदमी पिघल जाता है. दिल में क्या है, कोई आदमी ऐसा मारा है आपको. त्याचे तुम्हाला चिठ्ठे सापडले का काही? काय झालं ते सांगा ना मला. तपासाचा भाग आहे नाही सांगणार.
ते काही जे सांगण्यासारखे आहे एवढं सांगण्यासारखे तुम्ही
जेवढं सांगताय तेवढं सांगा. तुम्हाला कुठे सापडले तुम्हाला मुलं ते सांगायचं. तुम्ही लिहिलं असेल ना प्रेझेंट करताना कुठे सापडले हे जी मुलं तुम्हाला सापडले, कुठे सापडले तुम्ही लिहिलं नाही का?
मी
कोर्टात दिलं नाही का?
काय सांगतो, जेवढा भाग तुम्हाला सांगण्यासारखं आहे,
तेवढंच सांगा, जे कायद्याने सांगताय ते सांगू नका.
हे ज्यावेळेस आपल्याला माहिती झालं, त्याच्यानंतर आपण सगळे गावातले जे आपले माहितगार लोक होते त्यांना आपण फोन केला, बाबा ही गाडी अशी दिसते समजलं.
साहेब, तुम्ही तुमचा फोन केलाय कोणाला की नाही, तुमचा एक तासात माणूस येत आहे, तुम्ही काळजी करू नका, असा तुमचा फोन आहे, रेकॉर्डेड आहे.
हो,
साहेब, तुम्ही केलाय, जे ज्याच्यावर तुम्ही सहा आरोपी दुसरा केला त्याचा तर आहे, तुमचे 32 फोन आहे, तुमचा फोन आहे, तुमचा अर्धा तासात माणूस येतो, एक तासात माणूस येतो, असं कसं म्हणता साहेब तुम्ही?
ते झालं. आम्हाला पहिल्यांदा वाटतं ना माणूस जिवंतच राहावा म्हणून, आम्हाला असं वाटतंय का?
हो, जिवंत तुम्हाला नाही, आम्हालाही वाटतंय, पण तुम्हाला काय तरी माहिती असेल ना, याचा प्लान माहित होता का तुम्हाला?
मग आम्ही सगळ्यांना
सब इनको मालूम था क्या प्लान? नहीं, ऐसा ये लोग बोलते हैं कि वो क्या जो स्वभाव अभी 2 मिनट इनको कैसे मालूम?
उचलून घ्या ना थोडं पुढे.
इनका कौन आदमी
त्याच्यामध्ये जे आपण माहिती घेतो त्याच्याप्रमाणे फक्त त्यांचा जो हे आम्ही यांचा पाठलाग करत होतो, ते मोडी सोडली, ते गावातले कार्यकर्ता होते, गाडी आमच्या इकडे गेली, हॉस्पिटलला पकडलं, त्यांचा पाठलाग केला.
ठीक है, सापडले कुठं?
तुमच्या पोलीस स्टेशनला आम्ही इन्फॉर्म केलं, तर बीटचे जे अंमलदार होते त्यांनी गाडी कुठेतरी अडथळा करून अडवलं. ती वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असल्यामुळे त्या पोलिसांच्या ताब्यात पुढचे ती गाडी अडवली. त्याच्यामध्ये काय झालं, त्या ठिकाणी गर्दी होती, गर्दीत सगळेजण पकडले. ती गाडी जी होती तिथूनच टॉर्चर वगैरे केलं होतं, वगैरे होतं, सगळा तपास केला होता. त्याच्यानंतर ते सगळे वेगळे झाले, 6 जण होते ते वेगळे झाले, 2 जण तिथून निघाले आणि इकडं आले गावात. इथे इन्फॉर्मेशन सीनियरची जी होती त्याच्यानंतर टेक्निकल अनालिसिस केल्यानंतर ते समजलं, एकमेकांशी तिथे कॉल त्याच्यानंतर तो इथं एक त्यांच्याच माहितीतलं तो पुण्याला यायचं सांगितलं, पुढे ताब्यात ते 3 लोक ताब्यात.
असं तर नाही ना की ह्या तिघावर लक्ष केंद्रित करून आमचं बाकी दोन मुख्य आरोपी लक्ष केंद्रित असं काही नाही.
नाही नाही, तसं नाही. ऍक्च्युली आम्हाला सगळेच्या सगळे सापडले ऍट ए टाइम, म्हणजे एकदम
हा साहेब, सहा लोक मिलके साथ है ये भी उनको इन्फॉर्मेशन है.
सांगितलं, कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही, त्याच्यात एकच नाव माहिती
नावं तर सांगितलं.
स्टार्टिंग से कल आपल्याला
एक वो स्टार्टिंग से मालूम है, ठीक है. अभी देखो, अभी मैं ज्यादा ये नहीं करूंगा. मेरा कहना है उनको पकड़ना है. अपन ने 2 दिन 3 मांगा, 4 दिन मांगा, 5 मांगा, ये लोग किसके किसके किसका उसको बर्दाश्त है तो छुप रही है. ऐसा कहा जा सकता? पुलिस क्या कर रही है? दिमाग में आया ना.
नाही, पकडलं
मैं ठीक है एमपी हूँ, मैं सत्ता में रह के अगर कोई रहता ना तो आपने एक दिन में ला देते. ऐसा मुझे कहना है. क्यों नहीं ला रहे? लाओ उसको, कहाँ पकड़ो, इधर ही ऐसा हो
100%.
तो पकड़े जाएंगे जाएंगे, वो कहाँ जाएंगे जाएंगे जहाँ जाएंगे जाएंगे.
कुठं जातं
मेरे कहने का मतलब जो सही है वो जो होगा ऐसा होगा, जो गलती हो गई उसको, लेकिन इसके आगे गलती मत होने. तो गलती किया नहीं अरे छोटे साहेब असं परत काय ठीक आहे,
सर, मी पुण्यात 5:30 ला तेच बघा तुम्ही बिक्कड साहेब
तुम्हाला बोलून घेतो. हा, बिक्कड सांगत होते, बिक्कड सांगत उद्या आम्हाला जरा काय एवढी गडबड नाही.
त्यांनी ते दाखल करा.
कलमाचं पुस्तक काढायला किडनॅपिंगला काय कलम लावते?
सर नाही सर, एकच मिनिट आहे.
ठीक आहे,
जुन्या सगळ्या 64 65 CC नव्या याच्यामध्ये काय केलं त्यांनी, एकाच कलमामध्ये सब सेक्शन म्हणजे तयार.
छोड़ो, वैसा नहीं चलेगा। मुझे भी बात पिछले वाली कहानी भी चलेगी। ठीक है, सीआईडी की तरफ गया बोल के अपने साथ बोल के सीआईडी की तरफ बस हमें कुछ नहीं करना, ऐसा तो हो गया ना।
नाही नाही, तरी आमची शोधपथकं वगैरे पूर्ण आपणच काम करतोय.
हाँ, मैं सीआईडी की तरफ गया तो सीआईडी को क्यों है, इसलिए सीआईडी देखेगा, लेकिन बाकी जो चीज है तो आरोपी अगर आपको मैं क्या बोलता हूँ, दो आरोपी कहाँ से मिले? कोई तो आपको नहीं पता है कि किसी को कहाँ से मिले दो आरोपी? वो दो आरोपी आपने कहाँ पकड़ा, कौन सी गाड़ी मिली, उसमें क्या स्थिति मिली, क्या मिला, उसमें चिट्ठी कौन सी मिली, उसमें चिट्ठी में क्या था, ये क्या मतलब छुपाने जैसी बात क्या है? मीडिया को अभी मुझे बोलो, मैं भी वो कुछ नहीं किया, क्यों क्या दबा है? क्योंकि अगर ये भी आपका इसका जो अपने को क्या करना है, तपास करना है, इसी का एक भाग है तो छोड़ो, मैं नहीं मानूंगा, लेकिन जो पब्लिक डॉक्यूमेंट हो सकता है उसको खुला करो, ये जो भी चीज है सब मेरा कहना तो है कि जो दो लोग आपको मिले उनका क्या, उन्होंने क्या बोला, उसका क्या रिमांड मांगा है, नहीं कहा है वो आपने पुलिस स्टेशन पीसीआर मध्ये दिया, तिसरा पण पीसीआर मध्ये तो तुमच्या इथंच असतील आता.
नाही, वातावरण आपल्याकडे त्याच्यामुळे तिकडं एनसीबीचंच चालू.
मेरा कहना ये कि अगर ये तीनों ने क्या जवाब दिया, किसका नाम लिया, किसी कौन सीडीआर निकालो, अभी तक सीडीआर वो किससे बात कर रहे हैं, इतने दिन किससे बात कर रहे हैं, इसका जवाब पब्लिक को देना पड़ेगा सवाल.
जी सर, Yes yes sir, आपकी बात सर एकदम सही है.
I am requested कि ये मैं छोड़ो, मेरे एमपी को भी छोड़ो, मैं जैसे मेरे जैसे इतना सीधा आदमी मैं ही हूँ ऐसा मुझे लगता है कि कभी मेरा कुछ नहीं है. इनकी तरफ आए थे लोग चुनाव में, मेरे को 10 करो चंदन चोर बोल के, अरे मेरा रहता तो कर देते ना. बनसोडे बोल के कोण आहे तुम्ही कुठलेच आहे बापू, जास्त इंटरेस्ट नाही तरी नाही म्हणजे काही आमच्या जिल्ह्यात जास्त इंटरेस्ट आहे असं काही नाही. I am requested to you duty व्यवस्थित, माझी विनंती. कशाला काय कशामुळे एक गुन्हा नोंद करण्यासाठी तुम्हाला हे सांगून त्या दिवशी हे काय चाललं.
तर पण
रस्ता रोको केलता का? 100 ते 150 जणांवर गुन्हे दाखल झाले.
अभी और दूसरी एक गोष्ट है, त्या दिवशी रस्ता रोको उस दिन हुआ और उधर सबने बंद बंद कर दिया, तो उसी के दिन ठीक है गुन्हे दाखिल कर दिया, अभी ऐसे छोड़ दो.
आपल्या पोरांवर.
लेकिन ये चीज है साहब की उस दिन जिसने एसटी जलाई उसमें लोग जाके देखो कौन है, मेरे लोगों को मार दे दो. अरे वो तो जानबूझ के जिन्होंने मर्डर किया वही लोग है.
नारायण बाहेर.
उन्होंने जानबूझ के जब एसटी चलाते हैं और हमारे लोगों को अटक करते हैं. तपास केला कोणी लोकांनी एसटी जाळली, मग तुम्ही ह्या लोकांवर गुन्हा का केला?
तुम्ही मागं
एक मिनिट थांबा ना.
पप्पा गुन्हा माग सांगा द्यायचं.
का केलं? काय झालं?
काय होतं?
अहो, हे गुन्हा काढायला आयुष्य जाते, मरते लोक. तुम्ही जी जर खरे असले तर करणार कुठे वापस घ्या. म्हणजे माझी विनंती आहे, रिक्वेस्ट आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते बीडचे खासदार बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणे यांनी जो अल्टिमेटम दिलेला होता तो अल्टिमेटम आता संपलेला आहे आणि आता बजरंग सोनवणे हे थेट पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आहेत. त्यांनी पोलिसांकडनं संपूर्ण घटनेची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता राज्यामध्ये मोठे पडसाद उमटायला लागलेले आहेत. यामध्ये राजकीय नेत्यांनी मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप करायला सुरुवात केलेली आहे. एव्हाना समाजाच्या वतीने आपण लढतो आहोत, आपली ती नैतिक जबाबदारी आहे असं सांगत आता हे नेते मंडळी या संपूर्ण घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात आपलं भाष्य करताना आढळून येत आहेत. याच धर्तीवर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पोलिसांची भेट घेतली. यावेळेस पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी, ज्यांच्याकडे तपास आहे असे PSI, ज्यांच्या मार्फत हा तपास पूर्णत्वास जातोय, अशा मंडळींची बैठक ही पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी घेतली आणि त्याचा व्हिडिओ हा सध्या व्हायरल झालेला आहे. मुंबई तक यांच्या सौजन्याने तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. तर मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता मोठे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर देखील एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाशीच लागून असलेल्या खंडणी प्रकरणात हा गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हत्या प्रकरणी जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते आरोपी आणि खंडणी प्रकरणातील आरोपी हे सारखेच असल्याने या प्रकरणाला आता एकमेकांच्या सोबतीचं प्रकरण किंवा लागून असलेलं प्रकरण असं बघितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड हे गाव आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनलेला आहे. मस्साजोग येथील माजी सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली. आता मस्साजोगचे जे माजी सरपंच आहेत त्यांच्या पत्नी ह्या विद्यमान सरपंच आहेत, ते माजी सरपंच आहेत. तर संतोष देशमुख हे या प्रकरणात आपल्या गावकऱ्यांना किंवा मस्साजोग हे जे गाव आहे ह्या गावातील मंडळींना किंवा या गावातील युवकांना पवन ऊर्जा निर्मिती करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीचे काही महत्त्वाचे कामं या परिसरात सुरू करण्यात आलेले होते आणि या कामांमध्ये वॉचमॅन म्हणून किंवा एक सेवक म्हणून किंवा एक कर्मचारी म्हणून अशा मंडळींच्या कामासाठी ही मंडळी या ठिकाणी रुजू झालेली होती. आणि याच पवन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या कंपनीमध्ये, आवादा नावाच्या कंपनीमध्ये हे मस्साजोग येथील नागरिक कामाला होते, रोजगारासाठी तिथे काम करत होते. तर अशा वेळेस खंडणीसाठी काही मंडळी त्या ठिकाणी पोहोचले आणि जी गुन्ह्यामध्ये नोंद करण्यात आलेली आहे, वाल्मिक कराड यांच्यावरती जो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, शिंदे नावाच्या इसमाने जे या कंपनीमध्ये अधिकारी आहेत, अधिकारी हुद्द्यावर काम करतात, त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे खंडणीचा. आणि त्या खंडणीच्या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी हे वाल्मिक कराड यांना करण्यात आलेला आहे. तर या वाल्मिक कराड यांच्यामार्फत आपल्याला धमक्यांचे फोन हे येत असल्याचं शिंदे नामक कर्मचाऱ्याने, वरिष्ठ अधिकाऱ्याने या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. आणि ही तक्रार करत असताना त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड यांनी घुले नावाच्या एका इसमाला पैसे देण्यात यावे, अन्यथा पैसे जर दिले नाही 2 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती, असं या तक्रारीमध्ये, या गुन्ह्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर 2 कोटी रुपयांची पूर्तता जर केली तर काम सुरू ठेवा, अन्यथा काम बंद पाडण्यात येईल आणि तुमचा कायमचा बंदोबस्त करण्यात येईल, अशा आशयाची धमकी दिल्याचं या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. आणि या तक्रारीत वाल्मिक कराड यांना आरोपी करण्यात आलेला आहे. तर ही खंडणीची तक्रार वेगळी आहे आणि खुनाची, हत्येची हत्येचा जो गुन्हा नोंद करण्यात आला आहे त्याची तक्रार वेगळी आहे, तो गुन्हा वेगळा आहे. तर या दोन गुन्ह्यांमध्ये आता हे सगळं प्रकरण अडकलेलं आहे. तर पवन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या कंपनीमध्ये कामाला असलेले जे मंडळी आहेत ते मस्साजोग या गावचे आहेत आणि येथील माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच यांचे पती संतोष देशमुख हे एक गावातील नेते आहेत, युवा कार्यकर्ते आहेत आणि आपल्या गावातील तरुणांना, युवकांना, मंडळींना रोजगार या कंपनीमध्ये मिळतोय म्हणून ते प्रयत्नशील होत आहे. तर याच कंपनीमध्ये एक वॉचमॅन म्हणून त्यांच्याच गावातील एक व्यक्ती काम करत होता आणि या व्यक्तीला मारहाण झाल्याचं प्रकरण सर्वात सुरुवातीला घडलं आणि मारहाण झाल्याच्या नंतर या व्यक्तीने संतोष देशमुख यांना फोन करत आपल्याला गुंड धमकवत आहेत, मारहाण करत आहेत अशी त्यांच्याकडे तक्रार केली, त्यांना सांगितलं. आणि हे सांगितल्यानंतर जेव्हा संतोष देशमुख आणि इतर मंडळी आपल्या गावातील मंडळींना मारहाण केली जाते हे लक्षात आल्यानंतर त्यांच्या मदतीसाठी आले आणि त्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला, मोठा राडा झाला. आणि यानंतर मग संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. त्याचा व्हिडिओ CCTV footage हे आपल्या हाती आलेलं आहे. नुकतंच आपण ते आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध केलेलं आहे. या व्हिडिओमधनं संतोष देशमुख यांची पांढऱ्या रंगाची कार ही पुढे जाताना दिसते, त्याच्या मागे काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी ही मागे जाताना पाठलाग करताना दिसते. काही वेळानंतर पांढरी गाडी मात्र वापस येत नाही, परंतु काळी गाडी जी स्कॉर्पिओ आहे ती पुन्हा केजच्या दिशेने वापस जाताना आपल्याला दिसते. तर असा तो व्हिडिओ आहे CCTV फुटेजचा आणि तो व्हिडिओ या घटनाक्रमातला व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. तर हे सगळं झाल्याच्या नंतर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा खून करण्यात आला, त्यांची हत्या करण्यात आली आणि या हत्येनंतर आरोपी हे फरार झाले, पसार झाले. आणि ते आरोपी कसे पसार झाले, कसे फरार झाले हेच पोलिसांकडनं बीडचे खासदार बजरंग सोनवणे माहिती घेतानाचा व्हिडिओ आपल्या समोर आलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरती आता बीड जिल्हा, केज तालुका, मस्साजोग गाव आणि हा परिसर, या परिसरात प्रचंड तणाव निर्माण झालेला आहे. यावरती बीडच्या मुंडे बंधू भगिनींनी देखील प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. जे यामध्ये दोषी ठरतील त्यांना कठोर शासन करण्यात यावं असं देखील ते म्हणालेले आहेत. त्याचबरोबर बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे या प्रकरणामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि या प्रकरणावरती लवकरात लवकर आरोपींना शिक्षा व्हावी, त्यांना जेरबंद करण्यात यावं, याचा मुख्य सूत्रधार कोण आहे हा शोधून काढण्यात यावा, पोलिसांनी यामध्ये दिरंगाई करू नये असे सक्त निर्देश खासदार म्हणून पोलीस स्टेशनमध्ये बजरंग सोनवणे देताना आपल्याला दिसलेले आहेत. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.